नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. एका कवितेने संपूर्ण देशात अशी धुमाकूळ घातलेले आहे. मैत्रीच्या जगतामध्ये अजरामर अशी एक कविता मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा याचे सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत सर आज आपल्या पुसदमध्ये आलेले आहे. आज छोटेखानी आपण त्यांचीच एक मुलाखत घेणार आहे. सर, आपण आलेले आहे, आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल सर्वांना ठाऊक आहे, सर्वांना जाण आहे. फक्त एकच माझा प्रश्न राहील की आजची जी तरुण पिढी भरकटलेली आहे, व्यसनाधीन झालेली आहे किंवा आपलं जे लक्ष आहे ते चुकत चाललेले आहे, तर त्यांना तुमचा संदेश काय राहील?
सगळ्यात आधी तर <clears throat> Babasaheb Ambedkar जयंतीच्या मनपूर्वक सगळ्या पुसदवासियांना, देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या महामानवानं खऱ्या अर्थानं वेशीवर राहणाऱ्या आमच्यासारख्या लोकांना खऱ्या अर्थानं माणसांप्रमाणे जगण्याचा अधिकार दिला, ते बाबासाहेब असतील, जेवढे महापुरुष आहेत सगळ्यांनी सांगितलं व्यसनाधीनतेपासनं लांब राहणं गरजेचं आहे. सगळ्या तरुणांना एकच गोष्ट सांगेल, या जगातला कोणताच धर्म हा वरून आलेला नाही, सगळे धर्म हे माणसांना निर्माण केलेले आहेत. त्यामुळे धर्माच्या पलीकडे जाऊन आपण जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद, सीमा प्रांताच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं माणसाशी माणसाप्रमाणे वागणं शिकलं पाहिजे. आणि जो राजकीय पक्ष, जे नेते धर्माची गोष्ट करत असतील त्यांना थोडं बाजूला ठेवून शिक्षण, आरोग्य आणि आपल्या सुखसुविधा ज्या आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत, त्याकडं जे पक्ष, जे नेते लक्ष देत असतील त्यांच्याकडे पहिल्यांदा लक्ष आपण देणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तरुणांनी राजकारणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, सुशिक्षित लोकांनी जर राजकारणाकडे दुर्लक्ष केलं तर त्यांना अशिक्षित लोकांचं गुलाम म्हणून राहायला लागेल. त्यामुळं सगळ्या तरुणांनी आज राजकारणात लक्ष देण्याची गरज आहे, सक्रिय राजकारणात देण्याची गरज आहे.
सर, आज तुम्ही पुसदमध्ये पहिल्यांदा आले असं मला वाटते, तर पुसदमध्ये आल्यानंतर तुम्हाला आलेला अनुभव आणि पुसदकरांशी झालेला तुमचा सुसंवाद तुम्ही कशा प्रकारे सांगाल?
नाही नाही, महाराष्ट्रभर मी खूप कार्यक्रम केले, पण इतक्या ताकदीचा रसिक वर्ग हा मला पुसदमध्ये बघायला मिळाला. मगाशी मी विनोदानं म्हटलं की असं नाही, परंतु खरंच तसं आहे. सलाम आहे पुसदकरांच्या रसिकतेला. एवढ्या टाळ्या आणि एवढ्या डोळ्यांचा सुद्धा प्रतिसाद जो मिळाला, बरोबर आहे का? आता आम्ही जे साहित्यिक लोक आहे, रोज शब्दांची जो झोळी, वैखरीची मांदियाळी, गोंदले आजन्म कविते मी तुला माझ्या कपाळी, होरपळ तगमगली हा या गर्भ कवितेचा मिळाला, त्यातून जन्मास आले दोन अश्रू एक टाळी. हा टाळ्यांचा आणि डोळ्यांचा प्रतिसाद घेऊन महाराष्ट्रभर आम्ही फिरणारे फकीर लोक आहे. शब्दांची झोळी घेऊन इथं आलो आणि तुम्ही माझ्या झोळीमध्ये एवढ्या टाळ्या आणि एवढा प्रतिसाद टाकला. मनपूर्वक मी सगळ्यांच्या रसिकतेला सलाम करतो पुसदकरांच्या. क्या बात.
हे होते आपले अगदी मनमिळाऊ अनंत राऊत सर. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.